नमस्कार मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यंदाही कल्याण पूर्वेमध्ये भरले आहे आपला कल्याण महोत्सव. कल्याण पूर्वेतील शंभर फुटी रोडवरील श्री तिसाई क्रीडा संकुलात हे कल्याण महोत्सव भरलेले आहे. कल्याण महोत्सवाचे हे पाचवे वर्ष आहे आणि शिवसेना नेते महेशदादा गायकवाड यांच्या संकल्पनेतून हे भरवण्यात येते. मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश करताच आपल्या नजरेस पडते ही श्री खंडोबाची भव्य अश्वारूढ मूर्ती. श्री खंडोबाच्या मूर्तीच्या डाव्या बाजूने आत गेल्यास वेगवेगळे स्टॉल्स मांडण्यात आले आहेत. यांमध्ये अनेक गृहोपयोगी वस्तूंचे स्टॉल्स मांडण्यात आले आहेत. यामध्ये अनेक फूड स्टॉल्सही मांडण्यात आलेले आहेत, ज्याद्वारे खाद्यप्रेमी आपली तृष्णा भागवू शकतात. पण यावर्षीच्या महोत्सवाचे मुख्य आकर्षण आहे वाराणसीच्या काशी विश्वनाथ मंदिराची प्रतिकृती. काशी विश्वनाथ मंदिराच्या प्रतिकृतीच्या डाव्या बाजूस आहे या महोत्सवाचे मुख्य रंगमंच. या रंगमंचावर दररोज वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जातात. त्याशिवाय वेगवेगळे सेलिब्रिटीजही या महोत्सवाला भेट देतात.
आमंत्रणाला मान देऊन आपण इथं आलात, त्याबद्दल आपला धन्यवाद देतो. त्या ठिकाणी उपस्थित सर्व आदरणीय व्यासपीठ आणि माझ्यासमोर बसलेले सर्व माता भगिनी आणि या कल्याण पूर्वेची मायबाप जनता, साहेब, प्रत्येक वेळी कल्याण पूर्वेसाठी काम करणारे व्यक्तिमत्व म्हणजे आमच्यासाठी लाभलेलं खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब.
पण यासारख्या महोत्सवांचं सर्वात मोठं आकर्षण असतं ते म्हणजे इथल्या वेगवेगळ्या अम्युजमेंट राईड्स. इथे लहानांसोबतच मोठ्यांसाठी सुद्धा वेगवेगळ्या राईड्स अवेलेबल आहेत. खरं म्हणजे असे महोत्सव आपल्याला आपल्या धकाधकीच्या जीवनातून आपल्या मुलाबाळांसोबत, परिवारासोबत वेळ घालवण्याची एक चांगली संधी उपलब्ध करून देतात. त्यामुळे आपल्या मुलाबाळांसोबत आपण अशा महोत्सवांना जरूर जावे. तर अठ्ठावीस डिसेंबर ही या महोत्सवाची शेवटची तारीख आहे. त्यामुळे कधी जाताय तुम्ही कल्याण महोत्सवाला? आणि तोपर्यंत मजा या अथांग आणि जिजाने केलेल्या मस्तीची.
ए गोडो, ए टकले.